येवल्याची पैठणी हा प्रत्येक महिलेचा जिव्हाळ्याचा विषय आहे. आता येवल्यावरूनच आपल्याला आपल्या पुण्यातील महिलांसाठी खास पैठणी घेऊन आलेले आहेत येवलेकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्याकडच्या कुठल्या कुठल्या पैठणी आहेत आणि त्यांच्याकडच्या पैठणींचं काय वैशिष्ट्य आहे ते. पहिले तुमचं नाव सांगा सर.
माझ्या पैठणी शोरूमचं नाव आहे येवला, श्रीकृष्णाई पैठणी येवला. यामध्ये तुम्हाला माझ्याकडे ट्रेडिशनलपासून ब्रॅकेट पैठणी, त्याच्यानंतर मुनिया ब्रॉकेट, मोर पोपट, half all over, all over, अस्वली ब्रॉकेट या सर्व प्रकारच्या पैठणी तुम्हाला इथे बघायला भेटणार. ट्रेडिशनलपासून तर फॅन्सीपर्यंत आणि फॅन्सीपासून ब्रॉकेटपर्यंत तुम्हाला जो पण म्हणजे येवल्यामध्ये जे बी वाण तयार होतं साडीचं, पैठणी साडी म्हणून किंवा ब्रॉकेट म्हणून, ते सर्व तुम्हाला आपल्या या श्रीकृष्ण पैठणीच्या स्टॉलवर अवेलेबल आहे.
कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती पैठणींची किंमत असते?
कमीत कमी पैठणी साडीची स्टार्टिंग होते 15,000पासून पुढे ट्रेडिशनल पैठणी, आणि तिथून पुढे जर तुम्ही ब्रॅकेट पैठणी जशी जशी बॉर्डर वाढणार, त्याच्यावर डिझाईन वाढणार, काम वाढणार, त्या पद्धतीने त्या साडीचे रेट वाढणार. तर साधारण 15,000पासून साडी स्टार्ट होते ट्रेडिशनल. त्यानंतर ब्रॉकेट पैठणी आहे 35,000, मोर पोपट घेतला मग तो जातो 40-45, मग हाफ ऑल ओव्हर घेतला तो 1-1.5 लाखाच्या पुढं जातो, आणि ऑल ओव्हर जर घेतला तर साधारणतः 1,95,000च्या आसपास जातो.
पैठणी दाखव काय कसे सिम्पल.
ठीक आहे, मग आता मी तुम्हाला सुरुवात माझी ट्रेडिशनल पैठणीपासून दाखवतो. जी पैठणीची सुरुवात आहे येवल्यामध्ये किंवा अख्ख्या भारतामध्ये पैठणी ट्रेडिशनल जी म्हणून ओळखली जाते ना, तर त्या पैठणीपासून मी सुरुवात करतो. ट्रेडिशनल पैठणी, ब्रॉकेट पैठणी आणि हाफ ऑल ओव्हर अशा पद्धतीने ऑल ओव्हरपर्यंत मी तुम्हाला डिझाईन दाखवतो. हे आहे ट्रेडिशनल पैठणी. या ट्रेडिशनल पैठणीमध्ये ही एक टिपिकल बॉर्डर आहे, पैठणी बॉर्डर म्हणतो आपण, नारळी बॉर्डर म्हणतो याला. पूर्ण साडीवर अशी बुट्टी येणार आणि त्याचा जो पदर असणार तो असा
14 सांगा.
पिकॉक पल्लू येणार,
असा 14 पिकॉक.
14 पिकॉक पल्लू. ही आहे ट्रेडिशनल पैठणी.
आणि असं मोर असणं म्हणजे पैठणी वगैरे असतं का?
हो, मोर म्हणजे पैठणी साडीचं वैशिष्ट्यच म्हणजे ज्या साडीवर नाचरे मोर, जरी तारीचा मोर नाचरा, अशी पैठणी त्या साडीला पैठणी म्हणतात. म्हणजे हो, आता ही आहे ट्रेडिशनल.
दुसरी काय?
यामध्ये जर तुम्हाला ब्रॉकेट दाखवायची ठरली तर
याची साधारणतः किंमत किती असते?
ही साडीची सुरुवातच आहे ना 15,500 पासून पुढे आहे. हे आपण मॅन्युफॅक्चरिंग रेट सांगतोय. त्यामध्ये मग कसं असतं, फ्रेश माल, त्यानंतर मग कोणी कमी रेटमध्ये देत असेल मग त्यामध्ये काही फॉल्ट असणार असं तसं. पण आपण तुम्हाला या स्टॉलवर हा विचारा.
एक वेगळा प्रश्न विचारतो. पुण्यामध्ये पैठणी विकतात पण ती किंमत 2,500 देतात म्हणजे काय विशेष म्हणजे काय असतं?
हो, सर, 2500ला जी पैठणी भेटते अशी कुठलीच पैठणी साडी नाही का ती 2500 रुपयाला बनणार. का का प्युअर सिल्कचा रेट आजचा, म्हणजे याचा जर कच्चा माल घ्यायला गेला तुम्ही तर त्या कच्च्या मालचा आजचा रेट आहे 7000 पर kg raw material. Raw material 7000 पर kg. आणि जे तुम्ही म्हणता 2500 रुपये, तर ते सर्व आहे ना आर्टिफिशियल किंवा पैठणी नावाखाली विकले जाणारे सर्व डुप्लिकेट पैठणी.
हे असे आर्टिफिशियल असतो, दाखवून देताना.
आता ही आर्टिफिशियल आहे, तुम्हाला एक आबा सेम नारळी बॉर्डर येणार, डेमो आहे माझ्याकडे हा, सेम नारळी बॉर्डर येणार.
हां, डेमो डेमो डेमो.
आणि हे बघा मोराची बुट्टी पण येणार याला. आणि याचा जो पदर असणार आहे हा फक्त लाइनिंग येणार आहे, हे बघा असा लाइनिंग पण, आणि त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे असा.
लायनिंगचे.
आता ही जर साडी तुम्हाला 2500ला भेटत असेल पुण्यामध्ये, तर माझ्याकडे ही साडी फक्त 1000 रुपयाला भेटणार तुम्हाला. म्हणजे मी फक्त तुम्हाला डिस्टन्स दाखवण्यासाठी, म्हणजे डिफरन्स काय दोघांमध्ये ते दाखवण्यासाठी ही साडी इथं ठेवली आहे. बघा आता जी साडी मी तुम्हाला दाखवली त्यामध्ये अशी कटिंग येणार नाही, हे पूर्ण पॉवरमेंट असतं. याला ज्या साडीला कटिंग आहे बॅक साईडला, याला पल्लू पण हँड पल्लू नाही आहे, काहीच नाही.
याला पदर हँड पदर नाही.
आणि जसं मी तुम्हाला दाखवलं येवल्याची पैठणी, या पैठणीचं वैशिष्ट्य असं आहे, आता ही पैठणी या साईडने जशी आहे फ्रंटला तर तशीच सेम तुम्हाला बॅक साईडनेही दिसणार, तिथं कुठलीही कटिंग चालणार नाही. जी प्युअर हँडमेड साडी ती येवला पैठणी. आता हे ट्रेडिशनल दाखवलं आणि तुम्हाला ट्रेडिशनल आणि डुप्लिकेट यामधला फरक दाखवला. आता मी तुम्हाला ब्रॉकेट पैठणी दाखवतो.
ज्याचे ब्रॉकेट पैठणीची किंमत कितीपासून सुरुवात होते, ते कितीपर्यंत असते?
ही 29,000 रुपयापासून सुरुवात होते. सिंगल मुनी.
29,000 सिंगल मुनिया,
सिंगल मुनिया, सिंगल मुनिया ब्राकेट. पदर तिकडच्या साईडला, इकडे पदर.
हे आहे सिंगल मुनिया ब्रॉकेट. याची सुरुवात 29,500 रुपयापासून होते.
पदर पण छान, पदर पा किती सुंदर दिलेला आहे त्याला, मस्त छान पदर दिलेला आहे.
हे बघा सर्व हे जे काम करताना कारागीर साधारणतः आता प्रत्येक साडीला ट्रेडिशनल साडी जर मॅन्युफॅक्चरिंग करायला गेलं आपण तर त्या साडीला लागतं कमीत कमी 8 ते 10 दिवस ट्रेडिशनल पैठणीला. आणि हा जो ब्रॉकेट पैठणी साडी तयार करतो आम्ही तर या साडीला कमीत कमी 20 ते 25 दिवस लागतात. त्याचे जसं वर्किंग आवरचा टायमिंग असतो ना त्यानुसार त्या पैठणी साडीचे रेट फिक्स होतात. जेवढं हार्ड काम असणार त्या पद्धतीने त्याचे रेट फिक्स होतात. आता ह्यो झाला मुनिया ब्रॉकेट. आता तुम्हाला एक ऑल ओव्हर साडी दाखवतो, म्हणजे डायरेक्ट हायेस्ट.
इथे खाली बघा, ही दाखवा,
बरं, हा.
आणि याच्यामध्ये ट्रिपल मुनिया ब्रॉकेट पण आहे, तर जसं म्हणजे फक्त बॉर्डरमध्ये डिफरन्स येणार आणि पल्लूमध्येही येणार. हा ट्रिपल मुनिया ब्रॉकेट,
हा ट्रेडिशनल पदर दिला.
म्हणजे काय फरक असतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये?
याच्यामध्ये एक सिंगल मुनिया, याला मुनिया ब्रॉकेट म्हणतात.
अच्छा,
ही सिंगल मुनिया आहे आणि छोटी बॉर्डर आहे.
हा हा हा.
आणि याच्यामध्ये Big border
big border.
ही 2 ते 2.5 इंचामध्ये असते
triple Muniya.
अच्छा, म्हणजे ही जी आहे बॉर्डर.
आणि ही 6 इंचामध्ये असते.
हा हा, ही 2.5-3 इंचामध्ये बनते आणि ही 6 इंचामध्ये बनते, म्हणजे डबलचा फरक असतो बॉर्डरमध्ये आणि त्याच्या रेटमध्ये पण फरक पडतो तेवढाच.
6 इंच.
हे बघा आता हे ट्रेडिशनल मुनिया, ट्रिपल मुनिया ब्रॉकेट, या साडीचे रेट
32,000 पाचशे.
32,500 रुपये पासून सुरुवात. ट्रिपल मध्ये फक्त बरं का.
फक्त.
सर बोलले होते साडीच्या पहिले फक्त बोला म्हणून सांगतोय फक्त.
आता हे हा कलर दाखवा त्यांना.
आणि हा एक आहे हाफ ऑलर. ही हाफ ऑलर साडी, हाफ अँड टफ म्हणता याला. साडीची जी बॉर्डर आहे त्याची आपल्या गुडघ्यापासून खाली तेवढी त्याची बॉर्डर असणार. या साडीला मॅन्युफॅक्चरिंग करायला साधारणतः 3 ते 4 महिने मिनिमम आणि मॅक्सिमम 5 ते 6 महिने लागतात.
4 महिने
आता या साडीमध्ये हे बघा, हा पल्लू येणार या साईडचा, ही पूर्ण बॉर्डर येणार. याला हाफ ऑल ओव्हर असं म्हणता, हाफ आणि टफ. तसं आता तुम्हाला या साईडने दाखवतो, म्हणजे बॉर्डरमध्ये डिफरन्स तुम्हाला कळेल. हे बघा, इतकी मोठी बॉर्डर आहे, ही साडीची बॉर्डर आहे. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, हाफ आणि टफ आणि प्युअर हँडलूम पैठणी कशी ओळखायची, तर हे बघा, दोन्ही साईडनी जसं या साईडनी काम दिसणार तुम्हाला क्लिअर कट कुठेही नाही, तसं या साईडनी पण दिसणार क्लिअर कट कुठेही नाही. दोन्ही साईडनी साडी सेम दिसणार तुम्हाला. ही पैठणी ओळखायची एक पद्धत सांगितली मी तुम्हाला.
ही 85,000 रुपये.
यस, 85,000 फक्त,
फक्त 85,000.
फक्त
फक्त 85,000 रुपये किंमत आहे. आणि जर रेग्युलर मार्केटला जर तुम्ही साडी विकत घ्याल तर मग याची मॅक्सिमम किंमत मग 1 लाख रुपयाच्या आसपास वरही जाऊ शकते. आता ही आहे ऑल ओव्हर साडी,
पूर्ण टोटल ॲनिमल केलेले आहे त्याच्यामध्ये.
पूर्ण ॲनिमल सेटअप, म्हणजे जसं जंगल ट्री म्हणतो आपण त्या पद्धतीची ही साडी बनवलेली आहे आम्ही याच्या.
खूपच सुंदर आहे साडी.
हो, हे बघा, याच्यामध्ये आहे ना हा पदर आहे, जरीचा पूर्ण पदर, आणि त्याच्यामध्ये सिल्क बाय सिल्क असं आम्ही विविंग काम केलेलं आहे पूर्ण हँडमेडमध्ये.
हरिण, बटरफ्लाय.
हे बघा, ही पूर्ण साडी तुम्हाला त्याच्यावर बटरफ्लाय बघायला भेटेल, हरिण बघायला भेटेल, त्यानंतर मोर बघायला भेटेल, चिमणी बघायला भेटेल. खूप साऱ्या अशा जंगलामध्ये ज्या आपण बघतो फुलं, वनस्पती, असे प्रत्येकाचे वेगवेगळे तुम्हाला हे बघायला भेटतील त्यामध्ये. असे मस्त एकदम.
ही एक साडी बनायला किती दिवस लागले साधारण?
आता ही जी ऑल ओव्हर साडी तयार होते या साडीला 8 महिने मिनिमम लागतात आणि मॅक्सिमम 1 वर्षही लागतं.
7 ते 8 महिने.
जितकी डिझाईन तुम्ही बारीक सांगशाल तेवढे आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करून देऊ, पण त्या साडीला तेवढा वेळही लागतो आणि त्याचे रेटही वाढतात.
एका साडीवरती किती कारागीर काम करतात? एक करतो की दोन करतो?
आता मी तुम्हाला मिनिमम आणि मॅक्सिमम 2 टायमिंग का सांगितले, ज्यावेळेस 2 कारागीर बसतात त्यावेळेस ते मिनिमम टायमिंगमध्ये होते, आणि मॅक्सिमम सांगितलं ज्यावेळेस एकच कारागीर पूर्ण साडीवर काम करतो तर त्याचा टायमिंग तो डबल होतो, असा फरक आहे.
मिनिमम कसं आहे, 6 ते 7 घंटे काम करून पण एकच इंच काम होतं, असं ते कामाचं सिस्टम आहे.
हा, आणि या साडीची प्राइस आहे 1,95,000 रुपये, 1,95,000 फक्त.
1,95,000 फक्त.
जास्तीत जास्त पैठणीची किंमत किती जास्त पर्यंत असते?
तसं तिला लिमिट नाही, भरपूर आहे.
लिमिट नाही,
10 लाख, 15
तरी पण
तरी
लाख,
महागातली तुमच्या दुकानात मधली महागातली महाग पैठणी?
20 लाख पर्यंत.
20 लाखपर्यंत आमच्या दुकानातली पैठणी आहे. आणि त्यानंतर येवला पैठणी ती हर हायेस्ट 51 लाख रुपयाची गेलेली आहे.
51 लाख.
हो,
51 लाख रुपये फक्त. आणि त्यामध्ये जे वर्किंग आहे त्यामध्ये आपण म्हणतो चांदीचा तार असेल, सोन्याचा तार असेल, डायमंड वर्क असेल, ओरिजिनल डायमंड वर्क असेल, ज्या पद्धतीने कस्टमर सांगता, कस्टमराईज करायला लावता, त्या पद्धतीने आपण कस्टमराईज बी करून देऊ शकतो.
खूप हार्ड असतं ते.
म्हणजे मी बनारसमध्ये चांदीची साडी बघितली होती, त्या पद्धतीत म्हणताय का?
हो, नाही, चांदीची साडी पहिले येवल्यामध्येच बनत होती. येवल्यामध्ये जरीला ही जी जरी आहे ही पूर्ण प्युअर जरीमध्ये चांदी यूज होत होती, पण कालांतराने ती जरी चांदीचं प्रमाण थोडं कमी करण्यात आलं, कारण की ना ही साडीची जी शायनिंग आहे त्या चांदी असल्यामुळे थोडी काळी पडायची साडी.
काळी पडायची, काळी पडायची.
पण आता ह्या साडीमध्ये चांदीचं प्रमाण आहे पण कमी प्रमाणात आहे. पण या साडीची एवढी लाईफ आहे का ही पदर तुमचा 5 वर्ष 10 वर्ष काळा होणार नाही. 15 वर्ष आमच्याकडनं साडीची लाईफ कमीत कमी 25 ते 30 वर्षाची आहे. जर तुम्ही त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित ठेवला तर आजपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटेल एक्झिबिशन किंवा
म्युझियम म्युझियम.
पेशवेकालीन पासून चालू आहे म्हणजे ते.
पेशवेकालीनमध्ये आपण म्हणतो ना जुने वस्तू संग्रहालय, त्याच्यामध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला तिथे 300 ते 400 वर्षापूर्वीच्या पैठणी साड्या आज पण बघायला भेटतात.
पैठणी
आणि आम्ही अशा प्रकारच्या जुन्या साड्या स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो, म्हणजे कस्टमराईज मॅन्युफॅक्चरिंग. कस्टमर सांगतं त्या पद्धतीने आम्ही त्यांना ती डिझाईन बनवून देऊ शकतो.
कोल्हापुरी चप्पल असो किंवा भारताचे ब्रँड असो, साडी म्हटलं, हे साता समुद्र पलीकडे चाललेले आहे आणि याचं ब्रँड खूप मोठं आहे.
हो, अच्छा, हो, बरोबर बरोबर.
पैठणी साडीचं काय नेमकं?
पैठणी ही साता समुद्रापार गेली आहे, पण तिचं ब्रँडिंग अजून पाहिजे तितक्या टॉप लेवलला झालेलं नाही. जर याचं ब्रँडिंग झालं ना तर महाराष्ट्रामध्ये साधारण आमच्या येवल्या शहरामध्ये साधारण 10 ते 15 हजार व्ह्युअर्स आहे, ते सर्व हातावरचे. जर त्याची ब्रँडिंग एकदम योग्यरित्या झाली, त्याचं मार्केटिंग जर झालं तर जे जेवढे हातावरचे व्ह्युअर्स आहे ना त्यांना समजा आता ही साडी आम्हाला, आमची तरी अपेक्षा आहे का ही साडी 2 लाखाच्या वरच गेली पाहिजे. का का त्यामध्ये त्या व्ह्युअर्सचं खूप कष्ट आहे, त्याला साधारण वर्षभर काम करावं लागतं. आणि <clears throat> वर्षभर काम करत असताना ना त्याला त्या साडीची इतकी काळजी घ्यावी लागते, जर थोडंसं जरी तार तुटला, खड्डं पडलं तर त्या साडीची पाहिजे ती रेट भेटत नाही. मार्केटमध्ये त्या साडीचे लगेच रेट तुटतात. म्हणजे साधारण आता मी ही साडी जर तुम्हाला सांगितली 1,95,000 रुपयाला मी सेल करतो, पण ज्यावेळेस व्ह्युअर्स म्हणजे आम्ही तयार करतो ही साडी आणि असं एखाद्या दुकानी शॉपमध्ये जातो विकण्यासाठी, तर त्यावेळेस ते काय करता, आम्हाला ही साडी फक्त 1 लाख रुपयालाच द्या, डिफेक्ट झाली तुमच्याकडनं. पण ते दुकानदार ते डिफेक्ट म्हणून नाही देणार, कस्टमरला एकदम क्लीन साडी म्हणूनच देणार. म्हणून साडीची ब्रँडिंग झाली पाहिजे, त्याचं मार्केटिंग योग्यरित्या झालं पाहिजे, त्यामुळे जो हातावरचा व्ह्युअर्स आहे त्या सर्वांचा फायदा होईल.
शेवटचा की सरकारला काय आव्हान करणार? सरकार तुमच्या या व्यवसायाला पाठीशी घालतं का किंवा अर्थसहाय्य देतं का?
सरकारच्या खूप साऱ्या स्कीम आहे, नाही असं नाही, पण त्या जे हातावरचे व्ह्युअर्स आहे, जे ओरिजिनल व्ह्युअर्स आहे, त्यांच्यापर्यंत त्याच्या माहिती पोहोचत नाही. मध्यंतरी जे पण असताना, म्हणजे आता प्रत्येक गावचे असतं, कुठल्याही क्षेत्रात घ्या तुम्ही, आता पॉलिटिक्समध्ये घेतलं तर मग जसं बघितलं तर आपण नाही म्हणत का आमच्या वंश परंपरा आहे, आमच्या घरातलाच आमदार असतो, खासदार असतो किंवा एखादा नगरसेवक असतो, त्या पद्धतीने असं मार्केटिंग असं झालेलं आहे का येवल्यामध्ये मोजकेच साड्याच्या दुकानी आहे आणि तेच साडी बनवतात आणि तेच साडी विकतात. पण असे मॅन्युफॅक्चर खूप आहे येवल्यामध्ये तर ते स्वतः साडी बनतात, पण त्यांना सेलिंग करण्यासाठी योग्य ते मार्केट नाही. तर सरकारला एवढंच आव्हान राहील का जो हातावरचा कारागीर आहे त्याच्यासाठी तुम्ही ते मार्केट तयार करा आणि त्याच्यापर्यंत ती स्कीम पोहोचवा, प्रत्येक व्ह्युअर्सपर्यंत ती स्कीम पोहोचवा, म्हणजे त्याचा फायदा प्रत्येक व्ह्युअर्सला भेटेल.
म्हणजे परदेशी व्यासपीठ पण उभा करा.
हो, म्हणजे मग त्याच्या मार्केटिंगमध्ये तुम्ही परदेशात काय, तुम्ही साता समुद्रापार म्हणताय, तुम्ही कुठल्याही जगाच्या कोपऱ्यामध्ये ही साडी पोहोचेल.